की मी ज्या ज्या- ज्या ठिकाणी मी गेलो पण ते शिक्षामुळे मी अडकलो गेलो. टॅलेंटमध्ये कमी नाही माझ्या, फक्त बोली भाषेमध्ये कमी आहे. कारण तिथे लोक क्वालिफाईड बसलेले आहेत, एज्युकेटेड लोक बसलेले आहेत, त्यांच्यासमोर मी बोलणार काय? त्यांच्याशी बात कर मी करू शकत नाही, वार्तालाप आमच्यामध्ये होत नाही, त्यामुळे मी माघार पडलो. नाहीतर अजूनही मी पुढे गेलो असतो. पण शिक्षणाचं जे महत्त्व मला कळालं आहे, जे शिक्षणाचं महत्त्व मला कळालं आहे ना, ते आपल्या पुढच्या जनरेशनला ते तशी काही परिस्थिती त्यांच्यासमोर येऊ नये त्याच्यासाठी आम्ही शिक्षाबद्दल आमच्या समाजामध्ये आम्ही त्याच्या प्र त्याच्यासाठी आम्ही खूप खूप मनापासून त्याच्यात आमचा आम्हाला अ, घाटा असू द्या किंवा आमचा ग- काही पण असू द्या, आमच्या तनाने मनाने आम्ही त्याच्यावरती काम करणार आहोत. तर माझा पहिला लक्ष हाच आहे आणि पदा मोठे पदाधिकाऱ्यांना माझ्या विनंती आहे की ह्या लक्ष्यामध्ये माझा माझ्यावर मला मार्गदर्शन करा आणि माझ्यावरती हात ठेवा, माझ्या टीमवरती हात ठेवा, माझ्या टीमाचं हे मार्गदर्शन करा. बस, त्याच्यानंतर मी आपल्या दोन शब्द संपवतो आणि जय भीम.
धन्यवाद.